श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अमावस्येला करायचे अत्यंत प्रभावी असे उपाय बघणार आहोत. हे उपाय स्वामी केंद्रानुसार आहे. तुम्ही जर हे उपाय केले तर नक्कीच तुम्हाला याचा शंभर टक्के काय तर त्याच्यापेक्षाही जास्त फायदा होणार आहे. तर अमावस्या प्रारंभ जो आहे तो आजच्या दिवशी म्हणजे मंगळवारच्या दिवशी रात्री नऊ वाजून चाळीस मिनिटांनी होणार आहे आणि अमावस्या समाप्ती ही दोन ऑक्टोबर रोजी बुधवारी रात्री बारा वाजून एकोणीस मिनिटांनी होणार आहे. तर बघा, ही जी अमावस्या आहे ती सर्वपित्री अमावस्या आहे आणि ही अमावस्या सर्वात महत्त्वाची अमावस्या मानली जाते, कारण अमावस्या तिथी ही पितरांना समर्पित असते आणि हा जो आठवडा पंधरवाडा असतो तर हा पितरांचा पंधरवाडा असतो. म्हणजे या कालावधीमध्ये आपले पित्र, आपले पूर्व पूर्वज या पृथ्वी तलावावरती आलेले असतात आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी आणि आपण त्यांची काय काय सेवा करत आहोत ते बघत असतात. मग आपण जर सेवा केलेली असेल तर नक्कीच याचा फायदा आपल्याला होणार आहे, आपले पितृदोषसुद्धा कमी होणार आहेत. पण जर आपल्याला या संपूर्ण कालावधीमध्ये कोणतीही सेवा करता आलेली नसेल तर सर्वपित्री अमावस्येचा दिवस आपल्यासाठी असतो आणि म्हणून सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपण जास्तीत जास्त सेवा करून आपल्या पितरांना खुश करायला पाहिजे. तर मग या दिवशी आपल्याला नक्की काय करायचं आहे, कशा पद्धतीने आपलं रुटीन असायला पाहिजे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सकाळी लवकर उठा, उठल्यानंतर आंघोळ करा आणि आंघोळ झाल्यानंतर आपल्याला आपल्या मेन डोअरमध्ये जायचं आहे. मेन डोअरमध्ये थोडंसं पाणी टाका, तांब्याभर पाणी टाका. हे जर तुम्हाला रोज जमत असेल तर रोज करा, कारण आपले पित्र जे आहे ते आपल्या मुख्यद्वारावरती असतात आणि जेव्हा ते आपल्या मुख्यद्वारावरती असतात तर ते पाण्यासाठी आतुरलेले असतात आणि त्यांना तृप्त करायचं असेल तर सर्वात महत्त्वाची गोष्ट, उठल्या उठल्या मुख्यद्वारावरती थोडंसं पाणी टाका, मुख्यद्वाराच्या बाहेर थोडंसं पाणी शिंपडा, जेणेकरून ते तृप्त होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. सर्वात महत्त्वाचं हे एक काम करायचं आहे. दुसरी जी गोष्ट आहे ती आपल्याला करायची आहे, देवपूजेच्या अगोदर आपल्याला पितृसूक्ताचं पठण करायचं आहे. दक्षिण दिशेला तोंड करून बसायचं आहे आणि पितृसूक्त जे आहे त्याचं पठण करायचं आहे. त्याच्यानंतर हातपाय तोंड स्वच्छ धुवायचे आहे, गुळणी करायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्या देवघरातील देवतांची आपल्याला पूजा करायची आहे. तर अमावास्येच्या दिवशी आपल्याला सर्वात महत्त्वाचा एक उपायसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर काही उपाय तुम्हाला समजतील की जे तुम्ही केले तर नक्कीच तुम्हाला फायदा होईल. तर आंघोळ करत असताना सर्वात ब पहिलं आपण काय करायचं आहे, आपल्या अंगाला पंचगव्य लावायचं आहे किंवा मग पंचगव्य नसेल तर कोणतंही उटणं असेल तर ते लावा आणि गायत्री मंत्र किंवा मग महामृत्युंजय मंत्र म्हणत म्हणत आंघोळ करावी. जमल्यास नदी तीरावर अथवा तीर्थक्षेत्री पंचगव्य संपूर्ण अंगाला लावून स्नान केलं तर अतिउत्तम मानलं जातं. आणि जेव्हा आपण पंचगव्य अंगाला लावणार आहोत त्याच्यानंतर आपण साबण लावू नका. तर आपल्याला या गोष्टी ज्या आहेत त्या करायच्या आहेत. सर्वात महत्त्वाच्या गोष्टी मी तुम्हाला सांगत आहे. त्याच्यानंतर बघा आपल्याला काय करायचं आहे, आपल्या घरामध्ये खूप जास्त निगेटिव्ह एनर्जी असते आणि ती निगेटिव्ह एनर्जी जेव्हा अमावस्या येते तर तेव्हा तिचा त्रास आपल्या घ कुटुंबातील बऱ्याच लोकांना होत असतो. म्हणजे कुटुंबातील एखादी व्यक्ती जी आहे ती अचानक आजारी पडणं किंवा अगदी लहान मुलंसुद्धा बघा बऱ्याच जणांच्या घरामध्ये हे होत असेल, अचानकपणे पडणं, झडणं, काही पण होणं मुलांना हे अमावस्या तिथीला होत असतं. बऱ्याच जणींचा असा अनुभव असतो, बऱ्याच जणींचा मी सुद्धा ऐकते की माझं मूल नेमकं अमावस्या आली की किरकिर करतं, रडतं, त्रास देतं आणि पडतं वगैरे अशा गोष्टी ज्या आहेत त्या बऱ्याच घरांमध्ये होत असतात. आणि याला कारण काय असतं तर घरामध्ये असणारी निगेटिव्ह एनर्जी, सर्वात प्रथम तर घरातली निगेटिव्ह एनर्जी क्रिएट करणाऱ्या वस्तू अमावस्या तिथीला आपण बाहेर काढाव्यात. हे झालं सगळ्या सगळ्यात महत्त्वाचं काम जे दिवसभरामध्ये आपण कधीही करू शकतो. पण तुम्हाला जर तुमच्या घराची सुरक्षितता हवी असेल आणि तुमच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची वाईट शक्ती नसावी किंवा वाईट शक्तीचा प्रभाव तुमच्या कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीवरती होऊ नये असं वाटत असेल तर तुम्हाला मी एक अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे. यामुळे वाईट शक्ती असेल, करणी बाधा असेल किंवा भानामती असेल किंवा इतर सर्व ज्या बाधा असतात तर त्यांच्यापासून आपल्या संपूर्ण कुटुंबाचं संरक्षण होणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, दिवसभरामध्ये कधीही तुम्ही हा उपाय केला तर चालेल, संध्याकाळी केला तर अतिशय उत्तम आहे. तर आपल्याला आपला बाजारमध्ये पिवळी मोहरी किंवा मग पांढरी मोहरी मिळते. तर पिवळी मोहरी जी आहे ती सहजरित्या आपल्याला जिथे देवांचं साहित्य मिळतं तिथे मिळून जाते. तर पिवळी मोहरी घरामध्ये घेऊन या. सर्वात महत्त्वाची गोष्ट, पिवळी मोहरी नजर दोष कमी करण्यासाठी त्याचबरोबर निगेटिव्ह एनर्जी घालवण्यासाठी खूप महत्त्वाचं काम करते. ती तुमच्या घरामध्ये असायलाच पाहिजे. मुलांचं मुलांची नजर उतरवण्यासाठी सुद्धा आपण पिवळ्या मोहरीचा उपयोग जो आहे तो करत असतो. तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या उजव्या हातामध्ये ही पिवळी मोहरी घ्यायची आहे. आपल्याला एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. संध्याकाळच्या वेळीच करा शक्यतो हा उपाय, सहा नंतर केला तर चालेल. एक दिवा प्रज्वलित करा, तेलाचा तुपाचा चालेल, धूप दीप करा, आपल्या देव देवतांची पूजा करा. त्याच्यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि आपण आसनसुद्धा बसायला घ्यायचं आहे आणि आपल्याला अकरा वेळा कालभैरवाष्टक आणि अकरा वेळा वल्गा सूक्त म्हणजे वेदोक्त सूक्त जे आहे जे तुम्हाला नित्यसेवेमध्ये सहजरित्या उपलब्ध होईल. कालभैरवाष्टकमसुद्धा नित्यसेवेमध्येच आहे. तर हे दोनही कालभैरवाष्टकम आणि वल्गा सूक्त अकरा अकरा वेळा म्हणायचं आणि हे म्हटल्यानंतर आपल्या घरातील संपूर्ण कुटुंबाचं संरक्षण व्हावं, आपल्या स संपूर्ण घराचं संरक्षण व्हावं अशी प्रार्थना आपल्याला महाराजांना करायची आहे. त्याचबरोबर आपल्या देवघरातील देवतांना करायची आहे. आणि ही जी पिवळी मोहरी आहे ती तुम्हाला संपूर्ण घरभर टाकायची आहे. घरभर म्हणजे कुठे, घरातल्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये तुम्ही संध्याकाळच्या वेळी टाकून द्या. आता संध्याकाळच्या वेळी आपण काय झाडू मारत नाही, मग ती मोहरी आपल्या पायाच्या खाली गेली तर चालेल का? तर हो, गेली तर काहीच होत नाही, म्हणजे असं वाईट काहीच नाही आहे. असं म्हटलं जातं की मोहरीवरून जेव्हा व्यक्तींचे पाय पडतात तर त्यावेळी तुमचे जी नकारात्मक एनर्जी आहे तिच्या तडतड वाजण्याने ती निघून जाते. तर आपण आपल्या घरामध्ये सुद्धा ही थोडी थोडी टाकायची आहे आणि आपला मुख्यद्वार ओपन करून मुख्यद्वाराच्या बाहेरसुद्धा आपल्याला ही मोहरी जी आहे ती थोडीशी टाकायची आहे. ही मोहरी अशा पद्धतीने टाकल्यानंतर तुमच्या घरामध्ये जी काही भानामती करणे किंवा वाईट शक्ती असेल, वाईट बाधा असेल किंवा वाईट गोष्टी तुमच्या घरामध्ये घडत असतील तर या गोष्टींपासून तुम्हाला नक्कीच मुक्तता मिळणार आहे. माहीत आहे वल्गासूक्त आणि कालभैरवाष्टकम म्हणायला थोडासा वेळ जाईल, वेळ जाऊ द्या, पण नक्कीच आपल्याला त्याचा फायदा होणार आहे. अमावस्या तिथीला जेव्हा तुम्ही असे उपाय करतात तर ते खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. आणि आताची जी अमावस्या आहे ती सर्वपित्री अमावस्या आहे, म्हणून आपण हे उपाय जे आहेत ते करायचे आहेत. त्याच्या पुढचा जो दिवस आहे तो नवरात्र उत्सवाचा आहे आणि अशा नवरात्र उत्सवामध्ये आपल्या घरामध्ये कोणतीही वाईट बाधा असू नये किंवा वाईट गोष्टींनी आपल्यावरती हावी होऊ नये यासाठी आपण हा उपाय जो आहे तो नक्कीच करायचा आहे. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर नक्कीच जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन आला असाल, माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.